ताई, व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. पप्पू दादा, मोनिका ताई दिसत नाही का? एकच मिनिट हा. बोला मोनिका ताई. आठवण झाली होती हो का? अहो, खूप खूप काम होतं मोनिका ताई आज. आत्ताशी आवरले जस्ट. तरी जेवण राहिलंच, मी जेवलेच नाही. दिसतंय का? नाही दिसत? अरे देवा, काय प्रॉब्लेम आहे समजा. तेही उघडा बरोबर. रेंज मध्येच आहे. मोनिका ताई, दिसतंय का सांगा आता. पर्याय नाही आता, काय नाही करू शकत. पर्यायच नाही. दिसत नसेल तर रेंज नसेल बहुतेक.
थोडं चांगलं दिसतंय पहिल्यापेक्षा. हो का? बोला मोनिका ताई, आवरलं काम? कशी तब्येत? कणकणी राहिली का तुमची? अजून कोणी कमेंट केलं त्या प्लीज परत करा बरं का. मी काय कोणाच्या कमेंट जास्त वाचल्या नाही आहेत, सो प्लीज परत कमेंट करा. नाही झालं काम. हो का? मुलं स्कूलला गेले असतील की आज?
हम्म. सेट केल्यावर 2 मिनिटं थांबत जा गं. काय होतं, कॅमेरा सेट व्हायला 5 2 सेकंद लागतात. हम्म, हम्म.
दिसतंय म्हणजे कसं दिसतंय?
चित्र फाटतंय सगळं. हा, आता दिसतंय की आता आलं बरोबर.
थोडं चांगलं दिसतंय पहिल्यापेक्षा. ओके.
जास्त बाळबाळ करू नको.
थकवा जाणवतोय खूप म्हणून थांबत थांबत काम करते आहे. हो ना, मग काय. हो, मुलं गेली स्कूलला, दिसतंय आता. Okay, thank you. Problem येतोय खूप. काय आता आपला मोबाईल्स खूप साधा आहे, त्याच्यामुळे होतंय बरं का असं. बाकी काय म्हणता मोनिका ताई? बोला, अजून कोण आहेत? मला फक्त मोनिका ताई दिसतात कमेंट केलेले आणि पप्पू दादा होते. बाकी कोणी असेल तर प्लीज कमेंट करा. वायफाय बसवा. हा ना, आता दाजींशी बोलतेच. ते कालच्या लाईव्हला बोलत होते, वायफाय बसवल्या ना टीव्ही पण चालतो आणि अनलिमिटेड 4-5 फोन पण चालतात, परवडतं. हो का? सांगितले आता त्यांना, चालू लाईव्ह मध्ये सांगितले, बघूया आता काय म्हणतात. का हे करू मी ऑफ करून परत जाऊ का?
हम्म.
एकच मोनिका ताई परत या बरं का, 2च मिनिटं थांबा. <laughs> घेतलंय म्हणावं दाजीनं, काय माहिती मोनिका ताई दाजी म्हणावं घेतात का नाही. सांगितलंय तर खरं. एकच मिनिटं मोनिका ताई, वापस येते मी. सांगितलं पण मी चालू लाईव्ह मध्ये. एकच मिनिटं मोनिका ताई.